नमस्कार, भाविक भक्तिमय या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण पाहणार आहात श्री सत्यनारायण पूजा का व कधी करावी, पूजेचे स्वरूप, आख्यायिका आणि व्रतामागील आशय व हेतू काय असावा याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. श्री सत्यनारायण पूजा का घालावी, सत्यनारायण पूजा का करतो, सत्यनारायण पूजेची आख्यायिका, पूजेचे स्वरूप, व्रतामागील आशय व हेतू. हिंदू धर्म परंपरेतील एक व्रत पूजा सत्यनारायण हे एक काम्य आणि पौराणिक व्रत आहे. बंगाल व महाराष्ट्र प्रांतात हे व्रत फार लोकप्रिय आहे. या पूजेचा उल्लेख प्रथम स्कंद पुराणात रेवा कांड येथे सुता पुराणिकाने नैमिषारण्यातील ऋषींनी केला आहे. तपशील कथेचा भाग आहे जे सहसा विधी दरम्यान वाचले जातात. कमळावर बसलेल्या नारायणाचा एक चित्र सोबत ठेवत हा विधी केला पाहिजे. श्री सत्यनारायण पूजा ही गुजरात, महाराष्ट्र, आसाम, बंगाल, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, बिहार, ओडिशा, मणिपूर यासह भारतातील बऱ्याच भागामध्ये एक लोकप्रिय प्रथा आहे. ही पूजा सामान्यतः प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी, एकादशी, पौर्णिमेच्या किंवा अमावस्येच्या 11व्या दिवशी वा अन्य शुभ दिवशी केली जाते. हे विशेष प्रसंगी आणि यशाच्या वेळी परमेश्वराचे आभार मानण्यासाठी देखील केले जाते. या प्रसंगामध्ये विवाह, पदवी, नवीन नोकरीची सुरुवात, नवीन घर खरेदी, काही नावे समाविष्ट असू शकतात. श्री सत्यनारायणाची पूजा कोणत्याही कारणास्तव कोणत्याही दिवशी केली जाऊ शकते. ही पूजा कोणत्याही उत्सवापुरती मर्यादित नसून पौर्णिमेचा दिवस विशेष म्हणजे या पूजेसाठी अतिशय शुभ मानला जातो. संध्याकाळी ही पूजा करणे अधिक योग्य मानले जाते. तथापि एखादी व्यक्ती सकाळी ही पूजा देखील करू शकते. पूजा व व्रतामागील आशय व हेतू. श्री सत्यनारायण ही सगुण पूजा आहे. काही विशेष निमित्ताने चैतन्य शक्तीचे स्मरण, पूजन करणे, तिच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हा सत्यनारायण पूजेचा हेतू असला पाहिजे. मनाला उभारी, प्रसन्नता वाटेल, श्रद्धा निर्माण होईल, पुरुषार्थाची उपासना करण्याची प्रेरणा जागृत होईल असे सत्यनारायण पूजेचे स्वरूप असले पाहिजे. पूजेचे स्वरूप या व्रताला श्री सत्यनारायण व्रत असे म्हणतात. हे व्रत विधिपूर्वक केले असता व्रत करणारा मनुष्य या लोकी सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंदरूपी मोक्षपदात जातो. मानले जाते या व्रताचे फळ हे व्रत दुःख, शोक याचा नाश करणारे असून धनधान्य याची समृद्धी करणारे आहे. तसेच सौभाग्य व संतती देणारे, सर्व कार्यात विजय करणारे हे आहे. हे व्रत भक्ती व श्रद्धा यांनी युक्त होऊन ब्राह्मण व बांधव यांच्यासह धर्मावर निष्ठा ठेवून प्रदोषकाळी सूर्यास्तानंतर 2 तासात श्री सत्यनारायणाचे पूजन करावे. महाराष्ट्रात ही पूजा वैयक्तिक व सार्वजनिकरित्याही करतात. श्रावण महिन्यात अनेक कुटुंबात ही पूजा करण्याची प्रथा आहे. या व्रताचा विधी असतो. या व्रतात Satynarayan हे मुख्य दैवत असून सूर्यादी नवग्रह देवता, गणपती, गौरी, वरुण, अष्टदिक्पाल, लोकपाल इत्यादी परिवार देवता आहेत. म्हणून या मांडावळीत मध्यभागी तांदळाच्या किंवा गव्हाच्या राशीवर उदकयुक्त कलश ठेवून त्यात दुर्वा, पंचपल्लव, सुपारी, सोन्याचे नाणे इत्यादी घालतात व त्याच्यावर पूर्ण पात्र ठेवतात. पूर्ण पात्रात सत्यनारायणाची प्रतिमा किंवा शालिग्राम शिला वा बाळकृष्णाची मूर्ती किंवा नारळ ठेवतात. नंतर सत्यनारायणाची षोडशोपचारे पूजा करतात. 1.25 सेर गव्हाचा किंवा तांदळाचा रवा, तेवढेच तूप, केळे, दूध, साखर किंवा गूळ या सर्वांचा शिरा करतात आणि त्याचा नैवेद्य दाखवतात. पूजा झाल्यावर व्रतकर्ता कथा श्रवण करतात. त्यानंतर पोथीची पूजा व कथावाचकाची पूजा करून दक्षिणा दान देऊन पूजा समाप्त करतात.
चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद.
आता आपण श्री सत्यनारायण पूजेची आख्यायिका पाहूया. श्री सत्यनारायणाची कथा स्कंद पुराणाच्या रेवाखंडात आली आहे. श्री गणेशाय नमः. आता Satynarayan कथेचा अर्थ सांगतो. एकदा नैमिषारण्यात राहणाऱ्या शौनकादी ऋषींनी पुराण सांगणाऱ्या सुतांना प्रश्न विचारला. ऋषी विचारतात, हे मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व फले कोणत्या व्रताने अथवा तपश्चर्येने मिळतात ते ऐकण्याची इच्छा आहे, कृपा करून मला सांगा. सूत सांगतात, मुनी हो, नारदांनी हाच प्रश्न भगवान विष्णूंना विचारला. त्यावेळी विष्णूंनी नारदांना जे सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो, शांत चित्ताने ऐका. एकदा महायोगी नारद मुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने अनेक लोकात फिरत असता मनुष्य लोकात आले आणि मनुष्य लोकात आपल्या पूर्वकर्माप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन अनंत प्रकारची दुःखे सर्व लोक भोगीत आहेत असे पाहून कोणत्या साधनाने त्यांची दुःखे नक्की नाहीशी होतील हा विचार करून नारद मुनी वैकुंठात गेले. त्या वैकुंठात चार हातात शंख, चक्र, गदा व कमळ धारण केलेल्या व पायापर्यंत रोळणारी वनमाला गळ्यात घातलेल्या स्वच्छ नारायण भगवंताला पाहून त्यांची स्तुती करण्याला त्यांनी आरंभ केला. नारद म्हणाले, ज्यांचे स्वरूप वाणी व मन यांना न कळणारे आहे व जो अनंत शक्तिमान आहे तो उत्पत्ती, मध्य व नाश यांनी रहित आहे. मूळचा निर्गुण आहे व जगाच्या आरंभकाळी तो तीन गुणांचा स्वीकार करतो व जो सर्वांचे मूळ कारण असून भक्तांची दुःखे नाहीशी करतो त्या श्री सत्यनारायणाला माझा नमस्कार असो. नारद मुनींनी केलेली स्तुती ऐकून भगवान विष्णू नारदांजवळ बोलले. भगवान म्हणाले, मुनिवरा, आपण कोणत्या कामासाठी आलात? तुमच्या मनात काय आहे हे सर्व मला सांगा, मी त्याचे समर्पक उत्तर देईन. नारद म्हणाले, हे भगवंता, मृत्यूलोकातील सर्व लोक आपण केलेल्या पापकर्माप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन विविध प्रकारची दुःखे भोगत आहेत. नारद म्हणाले, हे भगवंता, आपली कृपा जर माझ्यावर असेल तर या सर्व दुःखी लोकांची सर्व दुःखे लहान अशा कोणत्या उपायाने नाहीशी होतील ते सर्व सांगा. माझी ऐकण्याची इच्छा आहे. भगवान म्हणतात, हे नारदा, लोकांवर कृपा करण्याचा हेतूने तू जो हा प्रश्न विचारलास तो फार सुंदर आहे. म्हणून जे व्रत केल्याने जीवांची सर्व दुःखे नाहीशी होतात ते व्रत मी सांगतो, तू श्रवण कर. हे वत्सा नारदा, तुझ्यावर माझे प्रेम असल्यामुळे स्वर्गलोकात किंवा मनुष्य लोकात आजपर्यंत कोणालाही माहीत नसलेले व महापुण्यकारक असे व्रत आज तुला सांगतो. याखेरीज अनेक प्रांतात, राज्यात श्री सत्यनारायणाच्या विविध कथा प्रचलित आहेत. श्री नारायण म्हणजेच विष्णूंच्या रूपात सत्याची पूजा करणे ही भगवान सत्यनारायणाची पूजा आहे. त्याचा दुसरा अर्थ असा आहे की भगवान नारायण हे जगातील एकमेव सत्य आहे, बाकी सर्व माया आहे. देवाची अनेक रूपात पूजा केली जाते. त्यातील सत्यनारायण रूपाचे वर्णन या कथेत केले आहे. त्याच्या मूळ मजकुरात संस्कृत भाषेत अंदाजे 170 श्लोक उपलब्ध आहेत, जे 5 अध्यायामध्ये विभागले आहेत.
या कथेचे दोन मुख्य विषय आहेत. त्यापैकी एक संकल्प विसरणे आणि दुसरा प्रसादाचा अपमान. व्रतकथेच्या वेगवेगळ्या अध्यायांमध्ये सत्याचे पालन न केल्यास कोणत्या प्रकारच्या समस्या उद्भवतात हे लघुकथांच्या माध्यमातून सांगितले आहे. म्हणून सत्यव्रताचे पालन जीवनात पूर्ण निष्ठेने व शक्तीने करावे. असे न केल्याने देव केवळ कोपतच नाही, तर शिक्षा म्हणून एखाद्याच्या नातेवाईकाची संपत्ती आणि सुख हिरावून घेतो. या अर्थाने ही कथा लोकांमध्ये सत्याच्या प्रतिष्ठेसाठी लोकप्रिय आणि सर्वमान्य धार्मिक साहित्य आहे. सहसा ही कथा पौर्णिमेच्या दिवशी कुटुंबात वाचली जाते. इतर सणांवरही ही कथा सांगण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यांच्या पूजेमध्ये केळीची पाने व फळे याच्या व्यतिरिक्त पंचामृत, पंचगव्य, सुपारी, तीळ, मौली, रोळी, कुमकुम आणि दुर्वा आवश्यक असतात. श्री सत्यनारायणाच्या पूजेसाठी दूध, मध, केळी, गंगाजल, तुळशीची पाने आणि सुकामेवा याचे मिश्रण करून पंचामृत तयार केले जाते, जे भगवंताला अत्यंत प्रिय आहे. फळे आणि मिठाई व्यतिरिक्त पीठ तळले जाते आणि त्यात साखर घालून प्रसाद बनवला जातो, ज्याला पंजिरी म्हणतात. तो देखील त्यांना प्रसाद म्हणून दिला जातो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आणि हो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील घंटीचं बटन दाबा, त्यातून ऑल निवडा, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येईल. धन्यवाद.